जय श्रीराम मंडळी, आज आपण पनीरची सुपर टेस्टी सुपर इझी अशी रेसिपी बनवणार आहोत. तुम्हाला जर paneer खूप आवडत असेल तर ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. paneer roll बनवायला खूप सोपी आहे आणि खूप सिंपल रेसिपी आहे. लच्छेदार पराठा आणि ज्यूसी पनीरची एकदम जबरदस्त कॉम्बिनेशन असलेली टेस्टी paneer roll recipe शेवटपर्यंत नक्की बघा. आणि ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला पटकन सुरुवात करू. इथे मी एक कप मैदा आणि एक कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्हाला जर मैदा घ्यायचा नसेल तर तुम्ही फक्त गव्हाचं पीठ घेतलं तरी चालते. आता यात आपण चवीपुरतं मीठ टाकून घेऊया आणि एक चमचा तूप टाकून घेते. तुपाऐवजी तुम्ही तेलही टाकू शकता. आता आपण हे छान मिक्स करून घेऊया आणि पाणी टाकून ह्याचं पीठ मळून घेऊया. चपातीसाठी जसं पीठ मळतो तसंच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. आणि इथे आपलं पीठ मळून तयार आहे. आता हे झाकण ठेवून दहा मिनिट आपण बाजूला ठेवूया. तोवर आपण पनीरचा मसाला तयार करू. त्यासाठी मी इथे एक चमचा तेल टाकून घेतले, एक चमचा लाल तिखट टाकून घेते. हे एकदा तेलामध्ये छान मिक्स करून घेते आणि यामध्ये एक चमचा गरम मसाला, पाव चमचा काळी मिरी पावडर आणि तीन ते चार चमचे दही टाकून घेतलेलं आहे. आता यात आपण चवीपुरतं मीठ टाकूया आणि paneer टाकायचं आहे. मी इथे दोनशे ग्राम paneer घेतलेलं आहे. आता आपण हे छान मिक्स करून घेऊयात आणि हे मिक्स करून झाल्यावर आपल्याला हे पण दहा मिनिट बाजूला ठेवायचं आहे, जेणेकरून हे मसाला पूर्ण paneer ॲब्झॉर्ब करून घेईल. आता आपण पॅनमध्ये तीन चमचे तेल टाकून घेऊया आणि एक चमचा बारीक चिरून घेतलेला लसूण टाकायचा आहे. दोन ते तीन हिरवी मिरची टाकून घेतलेली आहे. आता यात स्लाइस केलेला कांदा टाकून घेऊया. हलकासा गुलाबी रंग येईपर्यंत आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे आणि इथे मी कांदा छान परतून घेतलेला आहे. आता यात आपण भाज्या टाकूयात. भाज्यामध्ये मी इथे फक्त टोमॅटो आणि शिमला मिरची घेतलेली आहे. या व्यतिरिक्त तुम्हाला अजून भाज्या वापरायच्या असतील तर तुम्ही त्याही वापरू शकता. आता आपण यामध्ये तयार केलेला पनीरचा मसाला टाकून घेऊया आणि छान एक मिनिट आपण हे शिजवून घेऊया. आणि इथे एक मिनिट मी छान शिजवून घेतलेला आहे. बघू शकता पनीरला पाणी सुटलेलं आहे. यात मी अर्धा चमचा चाट मसाला आणि एक चमचा कसुरी मेथी टाकून घेतलेली आहे. आता यात मी परत मीठ टाकणार नाही, कारण मसाल्यामध्ये ऑलरेडी आपण मीठ टाकलेलं होतं. हे छान मिक्स करून आपण हे साईडला ठेवूयात. आता आपण पराठा बनवूयात. त्यासाठी मी इथे पिठाचा गोळा घेतलेला आहे. आपण हे छान लाटून घेऊया. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कोणत्याही शेपचा, कोणत्याही साईजचा पराठा लाटून घेऊ शकता. आता आपण या पराठ्याला तेल लावून घेऊया. तेल आपल्याला सगळीकडे लावून घ्यायचं आहे. आता आपण यावर थोडेसे कोरडे पीठ भुरभुरूयात. आपला पराठा लच्छेदार होण्यासाठी आपण या पराठ्याला फोल्ड करून घ्यायचं आहे. खूप सोपं आहे हे फोल्ड करणं आणि हे असं फोल्ड केल्यामुळे आपला पराठा छान लच्छेदार होतो.
आता आपल्याला याच्या दोन्हीही बाजू जवळ करून घ्यायच्या आहेत आणि शिल्लक राहिलेला भाग सेंटरमध्ये टाकायचा आहे आणि परत आपल्याला हे छान लाटून घ्यायचं आहे. आणि अशा पद्धतीने आपला लच्छा पराठा तयार झालेला आहे. इथे मी गॅसवर अगोदरच पॅन गरम करून घेतलेलं होतं, त्यावर मी हे पराठा टाकून घेते आणि छान शेकून घेते. दोन्ही बाजूने पराठ्याला छान तेल लावून घ्यायचं आहे आणि दोन्ही साईडने पराठा शेकून घ्यायचा आहे. इथे बघू शकता आपला एक बाजू पराठ्याची छान शेकून झालेली आहे आणि दुसरीही बाजू पराठ्याची छान शेकून झालेली आहे. आणि इथे बघू शकता पराठ्याला छान पदर सुटलेले आहेत. हाच आपला लच्छेदार पराठा तयार झालेला आहे. आता अशा पद्धतीने मी बाकीचे पराठे तयार करून घेते. इथे मी एक पराठा घेतलेला आहे, त्यावर एक चमचा मायोनीज टाकले आणि एक चमचा टोमॅटो केचप टाकलेला आहे. या ठिकाणी तुम्ही ग्रीन चटणी लावली तरी चालते. आता आपण हे छान स्प्रेड करून घेतलेलं आहे. आता आपण जो पनीरचं स्टफिंग बनवलेलं होतं ते आपण अशा पद्धतीने सेंटरमध्ये टाकून घेऊया. आणि आता यावर मी रेड चिली सॉस टाकून घेते. हे जर लहान मुलांसाठी करत असाल तर तुम्ही फक्त टोमॅटो केचप वापरू शकता. आणि इथे मी ग्रीन चिली सॉस पण टाकून घेत आहे. आणि इथे आपला हा paneer roll तयार झालेला आहे. आता आपण हे बंद करून घेऊयात. या ठिकाणी मी टूथपिकचा वापर केलेला आहे, याऐवजी तुम्ही बटर पेपरही वापरू शकता. आणि इथे आपला paneer roll खाण्यासाठी तयार आहे. खूप खूप टेस्टी होते हे paneer roll. paneer प्रेमी जर असाल तर एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करा. I hope तुम्हाला आजची ही पनीर रोलची रेसिपी आवडली असेल. आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर आधी सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन मस्त रेसिपीसोबत. तोवर मस्त खा, मस्त राहा. Bye bye, take care.